नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे hirvya mugache ladoo. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मूग घेतलेले आहेत, अख्खे मूग हिरवे. तुम्ही या जागी सालट्याची हिरव्या मुगाची डाळसुद्धा घेऊ शकता. त्या अगोदर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा. तर आता आपल्याला हे मूग भाजून घ्यायचे आहेत. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, जाड बुडाचीच आपल्याला कढई किंवा पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हे मूग घालायचे आहेत. आता आपल्याला हे मीडियम गॅसवर 6 ते 7 मिनिट हे मूग भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला याचा कलर चेंज करायचा नाही, असं मीडियम गॅसवरच असे व्यवस्थित भाजायचे आहेत. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही, एकसारखं याला हलवत राहायचं आहे. 6 ते 7 मिनिट आपण हे मूग भाजून घेतलेले आहेत, व्यवस्थित आपले मूग भाजलेले आहेत. तर आता आपण ह्याला काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. इथं मूग आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. एकदम आपल्याला मूग थंड करून घ्यायचे आहेत. मी आता हे मूग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. एकदम बारीक पावडर पण करायची नाही, थोडंसं असं रवाळ ठेवायचं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही आहे. तर आता आपल्याला हे बारीक ह्याचं पीठ करून घ्यायचं आहे. मी हे मूग मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. थोडंसं किंचित जाडसर ठेवलेलं आहे, एकदम बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही आहे. तुम्ही जास्त प्रमाणात असाल तर तुम्ही गिरणीवर सुद्धा दळून आणू शकता. मी कमी प्रमाणात होतं त्यामुळे मी मिक्सरमधून काढलेलं आहे. तर व्यवस्थित आपलं पीठ झालेलं आहे मुगाचं. तर इथं मी तोच पॅन ठेवलेला आहे. तर आपल्याला इथं 2 चमचे तूप घालायचं आहे, साजूक तूप मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता हे मुगाचं पीठ करून घेतलेलं. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला 6 ते 7 मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपल्याला जसं लागन तसं तूप घालायचं आहे, यामध्ये एकदाच तूप नाही घालायचं.
एकदम मीडियम गॅसवर आपल्याला हे पीठ भाजायचं. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचं नाही. गॅस जर वाढवला तर हे पीठ करपल्या जाईल, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच हे पीठ भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आणखीन 2 चमचे तूप घालायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट झालेलं आहे पीठ भाजून. तर यामध्ये आणखीन आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. आपल्याला आणखीन 3 ते 4 मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपल्याला याचा कलर चेंज करायचा नाही, याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर हे पीठ भाजायचं आहे. 7 ते 8 मिनिट झालेले आहे. तर पीठ आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, याचा सुगंधसुद्धा येत आहे. तर आपण गॅस बंद करून याला एकसारखं गॅस बंद केल्यावर सुद्धा याला 1-2 मिनटं हलवत राहायचं आहे, कारण आपला पॅन गरम आहे त्यामुळं पीठ करपू शकतं. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर सुद्धा एकसारखं आपल्याला हे 2 मिनटासाठी पीठ हलवत राहायचं आहे. तूप आपण नंतर सुद्धा घालणार आहोत लागलं तर. 6 ते 7 चमचे मी तूप वापरलेलं आहे. तर आपण याला खाली काढून याला पूर्णपणे आता थंड करून घेऊया. हे भाजून घेतलेले पीठसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे, थोडंसं कोमट आहे. आपल्याला थोडंसं कोमटच ठेवायचं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ घालायचा आहे. मी 1 वाटी मुगाला 1 वाटीला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे कापून. तुम्ही या जागी गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. तुम्हाला साखर वापरायची असेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता. गूळ पावडर किंवा साखर वापरल्यामुळे तूप थोडंसं जास्त लागतं. आता आपण हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला घालायचे ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे मी कट करून, ते घालायचं आपल्याला यामध्ये. त्यानंतर मी वेलची पूड घेतलेली आहे, यामध्ये घालायचे आपल्याला ते सुद्धा. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडे थोडे गुळाचे खडे राहिलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित आपला गूळ बारीक होतो आणि मिश्रणसुद्धा थोडंसं ओलसर होतं लाडू बांधण्यासाठी. आता मी परत तेच मूग काढलेलं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आपल्याला अर्ध अर्ध हे मिश्रण काढून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित निघतं. तर आपल्याला आता झाकण लावून थोडंसं एक मिनिटभरासाठी हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिश्रण आपलं झालेलं आहे. तर मी अर्धच काढून घेतलेलं आहे, अर्धसुद्धा आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आपलं मिश्रणसुद्धा थोडंसं ओलसर झालेलं आहे, तर हे काढून राहिलेलंसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. तर आता आपण लाडू बांधून बघूया. ते सहज लाडू वळल्या जातात. आपलं मिश्रण बरंच ओलसर झालेलं आहे. अशा प्रकारे आपले लाडू झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच लाडू बनवून घ्यायचे आहेत. दुसरासुद्धा आपण अशा प्रकारेच लाडू बांधून बघूया. तुम्ही बघू शकता असे मस्त लाडू झालेले आहेत आपले. तर राहिलेले सुद्धा अशा प्रकारेच लाडू बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट असे आपले hirvya mugache ladoo तयार झालेले आहेत. हिरव्या मुगामध्ये प्रोटीन भरपूर राहतं आणि गुळामध्ये आयरन राहतं, त्यामुळे हे लाडू खूप पौष्टिक राहतात. तुम्ही हे लहान मुलांनासुद्धा बनवून देऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.